ॲक्च्युली मी पुढच्या वर्षीच आता लग्न करणार आहे. सो त्यामुळे हो खूप काय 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 डोक्यात आहे.
तिच्याकडून मला काही वर्ड्स कळलेत की वेडिंग फाउंडेशन, वेडिंग लिपस्टिक, <laughs> माझी ही वेडिंग व्हॅनिटी.
ॲक्च्युली मी एवढंच करेन, एवढं करेन.
कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या सेटवर मी आता, आणि सांगायची गरज नाही आहे, हे ज्या माहोल करणाऱ्या मुलीच माझ्यासोबत आता आहेत. खूप सुंदर दिसत आहे. पहिले तर काय म्हणजे शादी भलेही एकदम मर्जी खिलाफ असेल, पण नटायचं तर काय आपण सोडणार नाही.
Yes, thank you. तू सुद्धा खूप सुंदर दिसतेस. आणि आमचं ठरलेलंच असतं, म्हणजे जेव्हा आम्हाला कळलं की लग्न सिक्वेन्स आहे तर मग काय काय करायचं, काय काय करायचं.
झोप लागते ना अशा वेळी?
<laughs> हे खरं तर नाही माहिती आहे अतिशा, आमचं ठरलं होतं. म्हणजे ती, मी तर कमी इव्हेंट्समध्ये आहे, कारण तुम्ही पाहिलं असेलच मी आउट हाऊसमध्ये मला पाठवलं होतं, मला शिक्षा दिली होती. पण ती ज्या ज्या इव्हेंट्समध्ये आहे, म्हणजे ऑलमोस्ट सगळ्या, तर तिने तिच्या सगळ्या हेअरस्टाईल्स ठरवून ठेवल्या होत्या. संगीतलाही, मेहंदीलाही, मग आपण लग्नालाही करूया आणि हळदीला अशी करूया.
बरं एक मिनिट, मला सांगायला आवडेल की माझा या लग्नाला विरोध आहे. मला आवडत नाहीये लग्न होतंय वगैरे, मी फार दुःखात रडून वगैरे आहे, पण मी मोती वगैरे सगळं
मोती लावले.
ॲक्च्युली मी तेच बोलते, पण क्यूट दिसतेस, एकदम छान गोड बावली दिसतेस. पण आत्ता जितकी एक्साइटमेंट ह्या सिरियलमधल्या लग्नाला आहे ना, खऱ्या आयुष्यातलं लग्न इमॅजिन केलंय की बाबा मग क्या कैसा करने वाला. <laughs>
सांग आता.
प्रत्येकाने आपण मुलींनी हे इमॅजिन केलेलं असतं की मला कसं हवंय काय.
हो ॲक्च्युली मी पुढच्या वर्षीच आता लग्न करणार आहे. सो त्यामुळे हो खूप काय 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 डोक्यात आहे. हिला पण विचार, ताई, कुठलं फाउंडेशन, कुठलं आयशॅडो, काय कुठल्या रंगाची साडी, काय कलर कॉम्बिनेशन, हे सगळं चाललेलं आहे. सो त्यामुळे आहे, भरपूर आहे डोक्यात, तर तुम्हालाही कळेलच ते.
ती हो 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 आणि तिने सांगितलं होतं.
ये मेरे को सरप्राईज
आता मला वर विचारलं, ऐक ना अतिशाला सांगू का मी? <laughs> तिने विचारलंच होतं आता. आणि जेव्हा जेव्हा लग्नाचा विषय निघतो, ती एवढी तिची एक्साइटमेंट असते, ती मला एकच म्हणते, साक्षी ऐक, माझं लग्न एकदाच होणार आहे ना, बाकी मी काहीही करेन 10 वेळा, पण लग्न एकदाच होणार आहे. आणि तिच्याकडून मला काही वर्ड्स कळलेत की वेडिंग फाउंडेशन, वेडिंग लिपस्टिक, <laughs> माझी ही वेडिंग व्हॅनिटी, तर असं ते.
सुरू झाली आहे कलेक्शन.
हां,
हां, म्हणजे इथे जे जे काही इव्हेंट तेव्हा गिरिजा, मंदार दादा, सुकन्या ते हे चिडवतायत की आता मेहंदी, आता हळद वगैरे. सो त्यामुळे चाललंय सगळं छान. अजून हिचं आहेच टिप्स, आणि मी तिला म्हणलंय की नाही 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 नाही, हिच्या टिप्स आहेत म्हणजे हिला मी आधीच सांगितलंय लग्नात माझं डोकं फिरू नये, मी चिडचिड करू, तू आजूबाजूलाच असली पाहिजेस, त्यामुळे ती माझी करवली आहे.
हिचं आहेच.
तिकडे पूजा फटके देईल मला.
<laughs> ती
<laughs>
खूप छान न्यूज होती यार.
तिची पोरं बिरं सांभाळत माझी सख्खी बहिणीबद्दल बोलते ती. सो तिला लहान एक बाळ आहे, मला भाचा आहे, तिला तिच्यापासून जर हे मिळालं, मी घरात सर्वात लहान आहे. सो तिघींच्याही लग्नाला, म्हणजे आमची जॉईंट फॅमिली, तिघींच्याही लग्नाला मी खूप कामं केली आहेत. आता माझ्या वेळेस सगळे पोरं बाळं घेऊन बसलेत. अगं नाही ना, पोरं बाळं घेऊन बसलेत सगळे, मी काय बोलणार बाई, त्यांचंच करा, माझं काय. म्हणून मग मला कोणी आम्ही
Yes yes yes.
Girija आहे, सगळं बोलाले, रेवती आहे.
सो आम्ही जरा मागवून घेतली आहे. <laughs>
खरंच खूप भारी न्यूज होती आणि मला एक्सपेक्टेड नव्हतं की, पण खूप छान आहे. आणि तू मला सांगशीलच सिक्रेट्स जे काय आहेत ते ऑफ कॅमेरा, पण नाही, खूप धमाल येते तुमच्याशी बोलून नेहमीच. पण आता मालिकेमध्ये आपण येऊया. खरं तर तुम्ही प्रत्येक इव्हेंटला ना खूप सुंदर दिसता आणि एकमेकांना तुमची साथ असतेच की आपण हे ट्राय करूया. ही फ्रेंडशिप किती स्पेशल झाली आहे या सेटवर?
आम्ही ना असे वाया वाया आम्ही फ्रेंड झालोय आणि आम्ही माहिती होतं की ही Sakshi Mahajan किंवा तिलाही माहिती होतं की ही Sakshi Gandhi, पण भेटल्यानंतर आम्ही जास्त एकमेकींच्या जवळ आलो आणि पहिल्याच नजरेत आपण क्लिक होतो ना एकमेकांना, तसं आम्ही मैत्रिणी एकमेकींना क्लिक झालोय. आणि हो, वाईब तर आम्ही आमची एन्जॉय करतोच आणि ओव्हर एक्झॅजरेट करत नाहीये, पण आमची वाईब दुसऱ्यांना पण आवडते.
आणि काय होतं ना, एखादी अशी व्यक्ती असते आपल्यासाठी की जिच्यासाठी आपण सतत चांगला विचार करत असतो की ही छान दिसावी. जनरली फिमेल आर्टिस्टमध्ये हे होऊ शकतं की अरे हां ही माझ्यापेक्षा सुंदर नाही, ही सकाळी चंद्रकोर याच रंगाची आणि नथ आली तर मग मी तिला सांगितलं की नको नको नथ काढ, थोडं इंडो वेस्टर्न लुक दे, तुला रेट्रो लुक दे. सो ते असं आम्ही एकमेकींमध्ये, मी समजा असं मी खूप वाईट दिसते, कधी कधी होतं आपलं की वाईट दिसते काय हे असं, हां असं, तर ती मला म्हणते तू उत्तम दिसते, तू कॉन्शियस होऊ नको, तू जा बिंदास जा.
हो.
सो ते असा एक पाठिंबा देणारी व्यक्ती आहे ना, तर ती Sakshi Gandhi आहे माझ्यासाठी.
असं वाटतं की ही बोलली आहे म्हणजे बरोबर दिसते.
एक्झॅक्टली माझं तेच असतं ना, मी जाते, साक्षी तू सांग हे चुकलंय माझं की बरोबर आहे, ती म्हणते साक्षी तुझं बरोबर आहे, म्हणजे हाश, पण ती चुकलेलंही सांगते मला की साक्षी हे तुझं चुकतंय असं नको वागूस, मग मी वागते नीट. <laughs>
Thank you.
पण धमाल येणार आहे या सिरियसमध्ये. संगीतचा आपण उल्लेख केला, संगीत असं काही आम्हाला पाहायला मिळणार आहे तुमचा परफॉर्मन्स वगैरे?
हो हो, संगीत पाहायला मिळणारच आहे, तुम्ही बघाल आमची विद्या काय करते.
हा ऍक्च्युली मी एवढंच करेन, एवढं करेन.
पण ठीक गाईस, तुम्ही नेहमीच एन्जॉय करता प्रत्येक सेगमेंट आणि नेहमीच एकदम एनर्जी पास ऑन करता, त्यासाठी thank you so much.
Thank you, thank you तुला पण आणि राजश्री मराठीवाल्यांना thank you so much.
Thank you, thank you, thank you. Yes yes, I love you. आणि आमची मालिका बघत राहा, कोण होतीस तू काय झालीस तू, रोज रात्री 8 वाजता फक्त आपल्या स्टार प्रवाहावर.
कोण होतीस तू काय झालीस तू, स्टार प्रवाहावर.
Thank you guys, thank you.
Thank you.
Thank you.